नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की सायलीला आवाज येत असतात. सायली इकडे तिकडे पाहत असते. आपल्या हिरोईन जवळ आपला हिरो येतो. दोघे एकमेकांना बोलतात, तुम्ही अजून झोपला नाही? दोघेही एकमेकांना विचारतात, पूर्णाजी झोपली, रविराज सर झोपले का? दोघेही बोलतात हो. आपली हिरोईन बोलते, तुम्हाला कॉफी करून देऊ? नाही नको. आपला हिरो बोलतो, बरं मिसेस सायली, तुम्हाला मनापासून thank you. आपली हिरोईन बोलते, मी तर कॉफी पण दिली नाही आणि त्याच्या आधी गरज thank you. त्याच्यासाठी नाही, तुम्ही माझ्या घरातल्यांना असं हँडल केलं, मला कळतच नव्हतं की आता काय करायचं. तुम्ही बरोबर त्यांना हँडल केलं, तुम्ही त्यांना शांत केलं आणि खूप चांगल्या प्रकारे हँडल केलं. तुमच्यासारखी जर बायको असेल तर स्ट्रेस अजिबात नसतो. आपली हिरोईन हिरोकडे बघतच राहत. आपला हिरो बोलतो, नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी तर काय आयुष्यात कधीच लग्न करणार नाही आणि आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर तुम्ही कोणाशी तरी लग्न करणारच आहात ना, त्या माणसाला कधी आयुष्यात स्ट्रेस नसेल असं बोलायचं होतं मला. आपली हिरोईन म्हणतच बोलते, मी का दुसऱ्या कोणाशी लग्न करू, मी झाले तर सुभेदारांचीच खरी सून होईन, नाहीतर कोणाचीच नाही. इकडे नागराज प्रियाच्या रूम मध्ये येतो आणि बोलतो, कशाला बोलवलंस मला, काय नवीन शिस्त का काय डोक्यात? प्रिया बोलते, अहो मगासपासून ना ते सायली प्रतिमा सायली प्रतिमा ऐकून पार मेंदू शिजलाय, पार लागदा झालाय त्याचा. अगं माझ्या डोक्याचं पण तेच झालंय, काय ते सारखं प्रतिमा प्रतिमा, जरा ओव्हरडोसच झालाय. नाहीतर काय मेली ना ती, आता जाळलं ना तिला, संपवना विषय तर नाही. नागराज बोलतो, तुझी सुटका झाली ना मग शांत झोप आता. प्रिया बोलते, ती सायली घरात घुसलेली असताना मला कसली झोप लागणार आहे? नागराज बोलतो, तेही खरंय, ती सायली फार धोकादायक होत चालली बरं का, आणि दादाला आता वरचेवर कळत चाललंय की ती प्रतिमा वहिनींसारखीच आहे. त्यावर प्रिया बोलते, तेच ना, म्हणून तर माझी चिडचिड होते ना, दिवसभर इतकी आतडं पिळवटून ऍक्टिंग केली पण स्टार कोण झाली? ती सायली. अगं पण तू उद्या जास्त ऍक्टिंग कर ना आणि त्या सायलीला घराबाहेर काढ, नाहीतर दादाला कळेल त्याची खरी मुलगी तू नाही ती सायलीच आहे. अहो जरा हळू बोला ना, आत्ता घरात इतकी माणसं आहेत, आत्ता भिंतींनाच नाही जमिनीला पण कान फुटले. तुम्ही ना एक काम करा, तुम्ही निघा, नाहीतर तुम्हाला शोधत शोधत दुसरंच कोणीतरी इथं यायचं. यावर नागराज बोलतो, मी जातोच पण तू एक काम कर, अगं सेलिब्रेट कर, प्रतिमा प्रकरण आपण कायमचं संपवलंय, गुड नाईट. नागराज निघून जातो. पुढे आपण पाहतो की तन्वी झोपायची तयारी करत असते. एवढ्या तिचा मोबाईल वाजतो. ती फोन उचलते आणि बोलते, कोण बोलतंय? पलीकडून नर्स बोलत असते, तन्वी मॅडम, मी नर्स सुनीता बोलते. तन्वी नर्सचा आवाज ऐकून घाबरते, बोलते, ए, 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 तू आता ह्या वेळेला कशाला फोन केलाय? सुनीता बोलते, मला 10 लाख रुपये पाहिजेत अर्जंटमध्ये. तन्वी बोलते, अगं मी काय तुझं पर्सनल ATM आहे का ग, हवे तेव्हा पैसे काढून घ्या. तेवढ्यात आपली सायली तिथून जात असते. तिला तन्वीचा आवाज येतो. सायली तिथं दरवाजाजवळ उभी राहून तन्वीचं बोलणं ऐकत असते. तन्वी बोलत असते, तुझ्याशिवाय माझं काम अडलं असतं म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नकोस, आणि एवढंच तर काम केलेस, इतके पैसे मागतेस तो फेक रिपोर्ट बनवण्यासाठी. आपली हिरोईन तन्वीचं सर्व बोलणं ऐकते. पुढे आपण पाहतो की सकाळ सकाळी आपली हिरोईन सर्वांना चहा देते. तिथं तन्वी येते. आपली हिरोईन बोलते, प्रिया मला तुला काही विचारायचंय, जरा थेटच विचार. काल रात्री तू कुठल्या तरी नर्सची फेक रिपोर्ट बद्दल बोलत होतीस. कुठला फेक रिपोर्ट आणि कोणाचा? तन्वी खूप घाबरते, तिला काय बोलावं काय कळत, ती इकडे तिकडे बघत. तन्वी बोलते, कसला फेक रिपोर्ट? मी कोणाशीच फोनवर बोलत नव्हते. मी तर बाबा काल रूम मध्ये गेले आणि लगेच झोपून गेले. अस्मी बोलते, हो मी काल बराच वेळ तिच्या रूम मध्ये होते, तिने कोणाला फोन बिन केला नाहीये? आपली हिरोईन बोलते, नाही अस्मिता ताई, बहुतेक तुम्ही त्या वेळेला तिथं नव्हतात, प्रिया एकटीच होती. नाही, मी तिला अगदी स्पष्ट बोलताना ऐकलंय. ती म्हणत होती की तुझ्याशिवाय माझं काम अडलं असतं म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नकोस, आणि एवढंच तर काम केलंस तू, आणि एवढ्याच्या फेक रिपोर्टचे एवढे पैसे मागणार का तू, असं म्हणालीस ना प्रिया? नागराजला प्रियाचा खूप राग आलेला असतो. रविराज बोलतो, तन्वी काय प्रकार आहे हा सगळा? सायली तुझा शब्द ना शब्द सांगते, काय झालंय सांग ना. तन्वी रडतच बोलते, बाबा बाबा तुम्हाला मी सर्व सांगणारच होते, पण बाबा मला ना आईचं स्वप्न पडलं ना तेव्हापासून चक्कर आल्यासारखं होतंय, म्हणून मी डॉक्टरांकडे जाऊन चेक केलं तर डॉक्टरांनी रिपोर्ट काढले, त्यात माझा लो बीपी निघाला आणि त्यात माझी शुगर लो आली, म्हणून मला वाटलं की तुम्हाला काळजी वाटेल म्हणून मी त्यांना सांगितलं की माझे रिपोर्ट असे फेक बनवा. पण बाबा परत मला माझं खूप गिल्टी वाटलं हो, म्हणून मी त्या नर्सला रात्री फोन करून सांगितलं की तुम्ही ते रिपोर्ट फाडून टाका म्हणून. आणि हेच मी त्या नर्सशी बोलत होते तेव्हा सायलीने माझं बोलणं ऐकलं. पूर्णाजी बोलते, अगं पण तुझी तब्येत बिघडली तर हे लपवायचं कशाला? नागराज मध्येच बोलतो, तिला आपली काळजी वाटली ना म्हणून तिने सांगितलं नाही. गुणी मुलगी आहे तन्वी, पण तन्वी यापुढे असा वेडेपणा करू नकोच, औषधं वेळेवर घेत जा. रविराज बोलतो, तन्वी अगं कधीतरी मी दुर्लक्ष केलंय का तुझ्याकडे? मग असं का करतेस, असं का वागतेस? तन्वी रडत बोलते, बाबा बाबा सॉरी, मी परत असं कधीच नाही वागणार, आजारी असेल तर तुम्हाला सांगेन मी सगळं. सुमन बोलते, पण आता सगळी औषधं घेतेस ना वेळेवर? तन्वी बोलते, हो हो घेते. आपली हिरोईन बोलते, प्रियाने भलतच काहीतरी सांगून सगळ्यांना गप्प बसवलंय, कारण हिचा काल रात्रीचा सूर तर वेगळाच होता. आपला हिरो बोलतो, पूर्णाजी आपण निघूया का आता? पूर्णाजी बोलते, अरे माझा प्रतिमाच्या घरातून माझा पाय कसा निघेल रे? रविराज बोलतो, अर्जुन पूर्ण आईला राहू दे काय दिवस. आपली हिरोईन गपचूप आतमध्ये निघून जाते. आपला हिरो बोलत असतो, सिनियर पूर्णाजी जर इथे राहिले तर सारखाच तोच तोच विचार करत राहील. प्रिया बोलते, अर्जुन तुला आमचं दुःख नाही कळणार अरे, माझी आई गेलीये, पूर्णाजीची मुलगी गेली अरे. एवढ्यात आपली हिरोईन हातामध्ये फुलं घेऊन येते आणि प्रतिमाच्या फोटो समोर आपली हिरोईन प्रतिमाच्या फोटोकडे बघत उभी राहते आणि बोलते, काय काय म्हणालात तुम्ही प्रतिमा आत्या? बर सांगते. आपली हिरोईन रविराज समोर जाते आणि बोलते, पूर्णाजी रविराज सर तुमच्याशी प्रतिमा आत्यांना बोलायचंय, या चला. ती दोघांनाही प्रतिमाच्या फोटो समोर आणते आणि बोलते, पूर्णाजी प्रतिमा आत्या म्हणतात की त्यांना तुमच्या डोळ्यात पाणी बघायचं नाहीये, त्यांना तुमच्या चेहऱ्यावर हसू बघायचंय.
तुम्ही आता या सगळ्या गोष्टी सोडून तुमच्या भविष्याचा विचार करायला हवा, असं म्हणतात त्या. आणि जसं त्यांच्या चेहऱ्यावर हसू असायचं ना, तसंच तुमच्या चेहऱ्यावरही हसू बघायचंय त्यांना. सुमन बोलते, हे अगदी खूप छान केलंस सायली. पूर्णाजी आणि भाऊजी हे प्रतिमा वहिनींच्या शब्दाबाहेर नाहीयेत. पूर्णाजी बोलते, खरंय. आणि एकाएकी वाऱ्याची झुळूक येऊन प्रतिमाच्या फोटो समोर ठेवलेली फुलं खाली पडतात. रविराज बोलतो, पूर्णाई, प्रतिमा आपल्याला तेच सांगू पाहते जे सायली बोलते. आपला हिरो पूर्णाईला बोलतो, आता तरी येशील ना घरी? आपलं आयुष्य थांबू नये अशी प्रतिमाचीच इच्छा आहे, निघूया आपण. तन्वी मनातच बोलते, अरे यार, ही सायली फालतू ड्रामे करून सगळ्यांना इम्प्रेस कशी काय करते? पुढे आपण पाहतो की आपला हिरो, हिरोईन आणि पूर्णाजी निघालेले असतात. आपल्या हिरोईनचा त्या घरातून पाय निघत नसतो. अर्जुन तिला आवाज देतो, सायली निघून जाते. पुढे आपण पाहतो की तन्वी खूप खुश असते. ती स्वतःशीच बोलते, आता या ग्लिसरीनच्या बाटलीचा काहीच उपयोग नाहीये. ती ग्लिसरीनची बाटली टाकत बोलते, आता रडारड संपलेली आहे. ती स्वतःवरच खूप खुश झालेली असते. तन्वी स्वतःशीच बोलते, किल्लेदार, तू काय आता तुझ्या बायकोच्या दुःखातून बाहेर पडत नसतो, त्यामुळे तुझ्या बँक अकाउंटला कसे पाय फुटलेत हे कसं कळणार तुला? शिवाय आश्रम केसकडे दुर्लक्ष होईल. काय सॉलिड आहेस ग प्रिया. आता या किल्लेदारच्या साम्राज्यावर फक्त तुझं राज्य असणार आहे. पुढे आपण पाहतो की इकडे कल्पना अश्विनला कॉफी देते. अश्विन न्यूज बघत असतो आणि ते न्यूज बघून हादरून जातो. तो सर्वांना न्यूज दाखवतो. तो कल्पनाला बोलतो, दादाला हे माहित आहे का? आणि एवढ्यात आपला हिरो आणि हिरोईन घरात येतात. हिरो बोलतो, काय माहित आहे का? आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की चैतन्य अर्जुनच्या घरी येतो आणि बोलतो, अर्जुन, अर्जुन, तू न्यूज बघितली? अश्विन अर्जुनला न्यूज दाखवतो. साक्षीने प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते. साक्षी बोलत असते, अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी या दोघांनी मिळून माझी खूप मोठी फसवणूक केली आहे. माझ्यासारख्या एका भोळ्या स्त्रीचा त्यांनी गैरफायदा घेतला. They are not lawyer, they are liar. मला न्याय हा मिळायलाच हवा.